भाजपाकडून महापालिका निवडणुकांसाठी प्रचाराचे विविध फंडे वापरले जाणार. सगळ्या महापालिकांमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या प्रचार सभा होणार. तसंच युवा वर्गासोबत संवाद वाढवण्यासाठी देखील विशेष प्रयत्न. 3 तारखेला महायुतीची पहिली सभा वरळी डोम इथं पार पडणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या 5 जानेवारीपासून संयुक्त सभा. ठाणे, नाशिक, मुंबई आणि उपनगरामध्ये एकत्रित सभा घेणार. मनपा निवडणुकांच्या प्रचारासाठी मुंबई काँग्रेस दिल्लीमधल्या हायकमांडच्या संपर्कात. राहुल, प्रियंका गांधी यांचे मुंबईमध्ये रोड शो घेण्यासाठी काँग्रेस नेत्यांचा आग्रह. 3 वर्ष 9 महिने महायुतीने लावली वाट. 2026 मध्ये घेऊन येणार नवी पहाट. वर्षा गायकवाड यांची टीका. मुंबईमधील समस्या मांडत वर्षा गायकवाड यांची टीका. वंचितने मुंबईमधील 21 जागा काँग्रेसला केल्या परत. 21 पैकी 5 जागांवर काँग्रेसनं शेवटच्या क्षणी भरला उमेदवारीचा अर्ज. इतर 16 जागांवर वंचित आणि काँग्रेसकडून उमेदवारी. मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये अंधेरीमध्ये मनसेमध्ये मोठं खिंडार. मनसेच्या अंधेरी पूर्व विधानसभा विभाग अध्यक्ष मोहन सावंत यांनी मनसेला रामराम करत हातात घेतला शिंदेच्या शिवसेनेचा झेंडा. नांदेड महापालिकेच्या निवडणुकांसाठी भाजपचा जाहीरनामा मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित आणि यावेळी भाजप नेते माधव भंडारी आणि अशोक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. संभाजीनगरमध्ये मेरिटवरच सर्व उमेदवार दिले आहेत. सर्व नाराज बंडखोर उमेदवारी अर्ज मागे घेतील, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. पुण्याचे पालकमंत्री म्हणतात गुन्हेगारी संपली पाहिजे, पण त्यांनी पश्चिमेपासून दक्षिणेपर्यंत पुण्यामध्ये सगळीकडे कसे उमेदवार दिले ते तुम्ही पाहताय. मुरलीधर मोहोळ यांची अजित पवार यांच्यावर टीका. पुण्यामधील प्रभाग क्रमांक 9 मध्ये अजित पवारांच्या विरोधात बॅनरबाजी. अजितदादा आमचं काय चुकलं, बॅनरवर आशय. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा महापौर मराठीच होणार. भूमिपुत्र आणि स्थानिकांना डावलणाऱ्या मोठ्या पक्षाच्या रावणाचा येत्या 16 तारखेला मीरा भाईंदरकर दहन करणार. मीरा भाईंदर शहरामध्ये झळकले बॅनर्स. कार्यकर्त्यांचा संताप असतो, नाराज कार्यकर्त्यांची मनधरणी करायला हवी. सर्वांना एकत्र प्रचार करण्याचे आदेश दिल्यामुळे संभाजीनगरमध्ये कार्यकर्ते नाराज. संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया.
नाशिकमध्ये भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर. भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांना घेराव घालत कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे कार्यकर्ते पुन्हा एकदा आक्रमक. नाशिक भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांना निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांनी गाजर दिले भेट. नाशिकमधील भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी केदार यांना घातला होता घेराव. भांडूपमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वॉर्ड क्रमांक 109च्या महिला पदाधिकाऱ्यांचे तडकाफडकी राजीनामे दिले आणि त्यानंतर पदाधिकाऱ्यांकडून अपक्ष उमेदवार दीपाली गोसावी यांना समर्थन. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांकडूनही बंडखोरी. नितीन गडकरींच्या स्वीय सहाय्यकाच्या मुलांना दुसऱ्या पक्षातून भरला अर्ज. निनाद दीक्षित यांना फॉरवर्ड ब्लॉक पक्षामधून उमेदवारी. संभाजीनगर महापालिका निवडणुकीमध्ये भाजपामध्ये सर्वाधिक बंडखोरी. 86 भाजप कार्यकर्त्यांनी भरला अपक्ष अर्ज, तर काहींनी इतर पक्षांमधून भरले अर्ज. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरलेले मनसेचे 2 उमेदवारच गायब. गेल्या 24 तासांपासून उमेदवारांचा कुटुंबियांशी संपर्क नसल्याचं मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळे आणि सुमित वर्मा यांची माहिती. पुण्यामध्ये भाजपने उमेदवारी दिलेल्या पूजा मोरेंचे व्हिडिओ व्हायरल. फडणवीसांवर टीका केलेले जुने व्हिडिओ व्हायरल करून ट्रोल. पूजा मोरेंना अर्ज मागे घेण्याची नामुष्की. मला उमेदवारी मिळाल्यामुळे माझा बळी घेतला गेला. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर पूजा मोरेंची प्रतिक्रिया. मी कुणावरही टीका केलेली नाही, माझ्या तोंडामध्ये वाक्य घातलं जात आहे. पूजा मोरेंची टीका. मुंबईमध्ये वॉर्ड क्रमांक 107 मधील राष्ट्रवादीच्या भारत इदनानी यांचा अर्ज बाद. नील सोमय्यांविरोधात फक्त अपक्ष लढाई होणार. प्रमुख विरोधकांनी घेतली माघार. नील सोमय्यांविरुद्ध दोन्ही ठाकरे बंधूंचा एकही उमेदवार नाही आणि त्यामुळे मुलुंड परिसरामध्ये वॉर्ड क्रमांक 107 मधून भाजपचे नील सोमय्या यांचा विजय जवळपास निश्चित. भाजपाकडून सर्वसामान्यांना संधी. पुण्यामध्ये सफाई कामगारांच्या मुलाला भाजपकडून उमेदवारी. भाजपा प्रवक्ते केशव उपाध्ये यांची पोस्ट. मुंबईमधल्या 2 जागांवर शिवसेना आणि भाजपकडून उमेदवारी. कुलाबामधून प्रभाग क्रमांक 225 मधून राहुल नार्वेकरांच्या भावजय हर्षिता नार्वेकर आणि शिवसेनेच्या सुजाता सानप दोघींकडून अर्ज दाखल. मालाड प्रभाग क्रमांक 34 मधून देखील 2 उमेदवार.
संभाजीनगरमध्ये भाजपचे उमेदवार प्रियांका साबळे यांनी अपक्ष अर्ज दाखल केल्याचा व्हिडिओ व्हायरल. महानगरपालिका निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व आरोप फेटाळले. दक्षिण मुंबईमध्ये उमेदवारी अर्ज स्वीकारण्यावरून निवडणूक निर्णय अधिकारी आणि उमेदवारांमध्ये वाद. कुलाबा प्रभाग 226 चे मनसे सेना युतीचे उमेदवार बबन महाडिक सकाळपासून रांगेत असूनही अर्ज स्वीकारण्यास अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्याचा त्यांचा आरोप. सांगली महापालिका निवडणुकांमध्ये अर्ज माघारीवरून भाजप उमेदवाराच्या घरावर हल्ला. शिंदे सेनेच्या उमेदवाराकडून हल्ला करण्यात आल्याचा भाजप उमेदवाराच्या मुलाचा आरोप. शिंदे सेनेच्या उमेदवाराने मात्र आरोप फेटाळून लावले. मुंबईमध्ये भाजप बंडखोरीमुळे अभूतपूर्व गोंधळ. पक्षाने अधिकृत एबी फॉर्म दिला नसताना सुद्धा बनावट एबी फॉर्म जोडल्यामुळे मोठा संभ्रम. वर्धा नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी स्वीकारला पदभार. अटल बिहारी वाजपेयी सभागृहात पदग्रहण सोहळा. नववर्षाच्या पहिल्या दिवशी देवळी नगरपालिकेचे नगराध्यक्ष किरण ठाकरे यांनी स्वीकारला पदभार. यावेळी शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला पदग्रहण सोहळा. येवला नगरपालिकेचे राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी आणि नवनिर्वाचित नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. या सोहळ्याला राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक समीर भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती. भिवंडी पालिकेमध्ये भाजपाने विजयाचं खातं उघडलं. भाजपचे सुमित पुरुषोत्तम पाटील बिनविरोध विजयी. प्रभाग क्रमांक 17 मध्ये दुसऱ्यांदा लढवली निवडणूक. धुळे महापालिका निवडणुकीमध्ये भाजपची बिनविरोध विजयाची घौडदौड अजूनही सुरूच. बीजेपीच्या 17 ब मधून सुरेखा चंद्रकांत उगले बिनविरोध. डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपाचा चौथा विजय. पॅनल 27 अ मधून मंदा सुभाष पाटील या बिनविरोध विजयी. अहिल्यानगरच्या मनपा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचं खातं उघडलं. कुमार वाकळे यांची प्रभाग क्रमांक 8 मधून बिनविरोध निवड. अपक्ष उमेदवार अर्ज मागे घेतल्यामुळे कुमार वाकळे विजयी. कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे 3 नगरसेवक उमेदवार बिनविरोध विजयी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे विजयी उमेदवारांचं केलं अभिनंदन.
जळगाव महापालिका निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे बिनविरोध. ठाकरेंच्या सेनेच्या उमेदवाराची माघार. गौरव हे चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांचे चिरंजीव. जळगाव महापालिकेमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा दुसरा उमेदवार बिनविरोध विजयी. शिंदेच्या शिवसेनेचे मनोज चौधरी यांची बिनविरोध निवड. तर आतापर्यंत जळगाव महानगरपालिकेमध्ये 3 उमेदवार बिनविरोध. अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दुसरा उमेदवार ठरला बिनविरोध. प्रभाग क्रमांक 14 अ मधून प्रकाश भानानगरे हे ठरले बिनविरोध. वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन. पदवीधर नोंदणी अभियानाचा घेतला आढावा. आज नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने करण्यासाठी अनेक मंदिरांमध्ये नागरिकांची गर्दी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील घेतलं सिद्धिविनायक इथं जाऊन दर्शन. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गोंदियामधील प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये भाविकांनी घेतलं दर्शन. दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी लाखो भाविक नाशिकमधील वणीच्या सप्तशृंगी मातेच्या चरणी. आजपासून 3 दिवस मंदिर 24 तास खुलं असेल.